विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके सारे अनर्थ एका अविद्येने केले. महात्मा ज्योतिबा फुलेंनी या ओळी लिहिल्या तेव्हा त्यांना अशिक्षित समाजाला जागं करायचं होतं, पण आज शतकभरानंतर त्याच ओळी तितक्याच गरजेच्या आहेत महाराष्ट्राच्या सुशिक्षितांना जागं करायला, महाराष्ट्राच्या नेत्यांना जागं करायला, महाराष्ट्राला जागं करायला. सुशिक्षित जन, वाचता येणारे जन जेव्हा पुस्तकांकडे पाठ फिरवतात तेव्हा समाजाची काय अवस्था होते त्याचं प्रत्यक्ष दर्शन महाराष्ट्राच्या विधिमंडळानं गेल्या 2 दिवसात पाहिलंय. विधिमंडळातल्या या परिस्थितीनं तुम्ही अस्वस्थ झालात तर थोडी आशा शिल्लक आहे असं म्हणता येईल, पण तुम्हीही ही दृश्य सहज विसरलात तर आपल्या सगळ्यांचंच भवितव्य अंधकारमय आहे हे निश्चित.
सुसंस्कृत महाराष्ट्रातल्या सुसंस्कृत नेत्यांची सुसंस्कृत भाषा.
तुम्हालाच उत्तर देते मी, घाबरत नाही तुम्हाला. तुमच्यासारखे 56 पायाला बांधून फिरते चित्रा वाघ, समजलं काय?
त्या जयकुमार गोरेच्या केसच्या बाबतीत तोंड उघडत नाही. त्याचे एवढे फोटो नागडे उघडे फोटो जे आले सभागृहात त्याच्या बाबतीत कोण बोलत नाही.
आम्ही जर बोलायला लागलो ना, आम्ही जर बोलायला लागलो तर तिकडच्या खुर्च्या खाली होतील.
किरीट सोमय्याची बायको आत्महत्या करायला चालली होती, इथे व्हिडिओ दिला, त्याची चौकशी नाही होत आहे.
या लोकांमध्ये हिंमत आहे का? त्यांनी उद्धव ठाकरेंना विचारावं.
ह्या मनीषा कायंदे सरड्यापेक्षा फास्ट रंग बदलला.
अरे मी तर माझी लढाई लढले, मी माझी लढाई लढले आणि लढणार.
हे झालं विधिमंडळातलं कालचं दृश्य आणि हे विधिमंडळातलंच आजचं दृश्य बघा. महाराष्ट्राच्या इतिहासाचं, अभिमानाचं, परंपरांचं 52 कशी सोनं, धूळ खात पडलेलं, वाळवी लागलेलं, मरणाच्या दारात उभं राहिलेलं. एखादं राज्य अधपतनाच्या दिशेनं निघालंय हे सांगण्यासाठी ही दोन दृश्य पुरेशी आहेत. विधिमंडळासारख्या पवित्र वास्तूत बोलताना भाषा कशी वापरायची याचं भान तेव्हाच तुटतं जेव्हा नेत्यांचा आपल्या इतिहासाशी, आपल्या अभिमानाशी असलेलं नातं तुटतं. जेव्हा नेते पुस्तकांकडे पाठ फिरवतात, ज्ञानाचा अपमान करतात, विद्वत्तेला तुच्छ लेखतात, तेव्हा नेत्यांची भाषा ही लोकांची भाषा राहत नाही, तर ती नाक्यावरच्या टपोरींची भाषा बनते.
अरे मी तर माझी लढाई लढले, मी माझी लढाई लढले आणि लढणार. ओ अनिल परब, हिंमत आहे तुमच्यामध्ये? हिंमत आहे का तुमच्यामध्ये? सभापती महोदय, मला विचारायचं आहे, यांच्यात हिंमत आहे का?
यांनी यांच्या नेत्याला विचारावं. मला माझं नाव घेऊन इथं बोलण्यात आलंय आणि म्हणून मी त्यांना उत्तर देतीये. माझा प्रश्न अनिल परबांना आहे, त्यांनी माझं नाव घेतलं ना म्हणून मला त्यांना विचारायचंय. तुम्ही असाल मोठे वकील आणि फार मोठे पोपट पंडित, माझी जी भूमिका आहे 2 वर्ष जे मी सहन केलंय, माझ्या परिवाराने सहन केलंय ना, ते बघायला तुम्ही नव्हता आलात. एखाद्या विषयासाठी जेव्हा एखादी बाई लढते, पाय खेचायला 100 लोक असतात आणि तुमच्यासारखे तर आहेतच. आणि आज असू देत की तुम्हालाच उत्तर देते मी, घाबरत नाही तुम्हाला. तुमच्यासारखे 56 पायाला बांधून फिरते चित्रा वाघ, समजलं काय?
सभागृहात त्याच्या बाबतीत कोण बोलत नाही. काय चाललंय? काय फक्त काय ठरवून करायचंय? हा, जयकुमार गोरेचा राजीनामा केला, त्याच्या राजीनाम्याची मागणी करा. जयकुमार गोरेचा राजीनामा नाही मागत, संजय राठोडचा राजीनामा मागत नाही का? फक्त काय विरोधी पक्ष कमजोर आहे म्हणून त्याला कसाही दाबायचा आणि तुमचा सगळा अपयश कारभाराचं लपावं म्हणून तुम्ही करता. आता काय त्यांचा, त्यांनी बोला ना किरीट सोमय्याचा, किरीट सोमय्याची बायको आत्महत्या करायला चालली होती, इथे व्हिडिओ दिला, त्याची चौकशी नाही होत आहे. याची व्हिडिओ दिला, त्याची चौकशी का नाही झाली? किरीट सोमय्याचा दिला ना व्हिडिओ, त्याची चौकशी का नाही झाली?
शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब बोला.
आदित्य ठाकरेंची चौकशी करता
पुस्तकांचा आणि नेत्यांचा संबंध तुटला की फक्त भाषाच बदलत नाही, तर राज्याची दशाही बदलते. 5 वर्षांपूर्वी मुंबईत मृत्यू झालेल्या एका तरुणीच्या प्रकरणावरून काल विधिमंडळाचा पारा चढला. का? कारण त्यात एका माजी मुख्यमंत्र्याच्या पोरावर आरोप झाले.
तो ही तशी सुरुवात आहे. त्या 8 जूनच्या पार्टीमध्ये लहान मुलांचा काय काय इन्व्हॉल्वमेंट आहे हे तुम्ही फक्त पुस्तकाची 2 पानं आता बाहेर तुम्ही पलटलेली आहेत. अजून पानं उघडत तर तुम्हाला कळेल.
Because कुणीतरी फार मोठा पॉवरफुल व्यक्ती आहे, कुणीतरी सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेला आहे अध्यक्ष महाराज, म्हणून अशा प्रकारची घटना ही दाबली जाणं, त्याच्या कुटुंबियांवरती दडपण आणणं हे अतिशय गंभीर बाब असून.
गेले 5 वर्ष बदनामीचा प्रयत्न हा होतच आहे सातत्याने. कोर्टात आहे, कोर्टात बोलू.
का? फक्त काय विरोधी पक्ष कमजोर आहे म्हणून त्याला कसाही दाबायचा?
की आम्हाला हलक्यात घेऊ नका, हलक्यात घेऊ नका. आम्ही जर बोलायला लागलो ना, आम्ही जर बोलायला लागलो तर तिकडच्या खुर्च्या खाली होतील.
प्रत्येक जण त्यावर तावातावाने भांडत होता, पण त्याच वेळी याच राज्यातील लाखो मुलांचं भविष्य ठरवणारा CBSEचा निर्णय शिक्षण मंत्र्यांनी जाहीर केला, पण त्यावर बोलायला आमदारांना फारसा रसच नव्हता. नेत्याच्या पोराच्या गुन्ह्यावर बोलायला जनतेचे लाखो रुपये उधळणारे नेते गरिबांच्या पोरांच्या शिक्षणाच्या मुद्द्यावर मात्र एक साधा प्रश्न विचारू शकले नाही. गळ्याच्या शिरा ताणून नेते 350 वर्षांपूर्वीच्या एका मातीच्या कबरीवर तेव्हाच बोलतात जेव्हा 103 वर्षांपासून जपलेला हा ज्ञानाचा, विचारांचा ठेवा असा उघड्यावर टाकून देण्यात ते धन्यता मानतात. हा ठेवा किती बहुमूल्य आहे जरा बघा. या ग्रंथालयाची स्थापना 18 मार्च 1922 रोजी झाली. म्हणजे या ग्रंथालयाला नुकतीच 103 वर्ष पूर्ण झाली आहेत. विधानभवनाच्या 5व्या आणि 6व्या मजल्यावर हे ग्रंथालय आहे. हे ग्रंथालय केवळ विधानमंडळांच्या सदस्यांसाठीच आहे. ग्रंथालय सुसज्ज आणि पूर्णतः वातानुकूलित आहे. ग्रंथालयात एकूण 89,000 पुस्तकं आहेत, तर 1 लाखांहून अधिक ग्रंथेतर साहित्य आहे. दंगल नागपुरात झालीही असेल, पण तिचा पाया हा इथं रचला गेलाय. ज्ञानाशी काडीमोड घेण्यात जेव्हा नेते धन्यता मानतात तेव्हा राज्य पेटवायला काडीची गरजच लागत नाही. Bureau report, NDTV Marathi.